हा स्टंटच आहे, मनसेने केलेला हा स्टंट आहे. तर स्टंट करणं काम त्यांचं आहे, कारण की आम आम्ही कुठल्या प पक्षाचा नाही आहे, आम्ही शिवभक्त आहोत, शिवप्रेमी आहोत. महाराजांचा प्राणप्रतिष्ठा आणि विधिवत व्हावी यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. सातत्याने सांगितलेलं, आमच्या नेत्यांनी आम्हाला ही शिकवण दिलेली नाहीये. आम्ही शिवप्रेमी आहोत आणि राजाचा राजपण हे नेरूळमध्ये भव्य स्वरूपात झालं पाहिजे ह्या नागरिकांना आव्हान करतो. अहो, भव्य स्वरूपात झालं पाहिजे, आमची मागणी तीच आहे. ह्याच्यासाठी भरपूर पक्षांनी, शिवप्रेमींनी पत्रव्यवहार केले आहेत ना, राजा बसावा म्हणून. सर्वांचं आहे, कोणाचं एखादं क्रेडिट नाही आहे, राजा सर्वांचा आहे.
सर, प्रश्न असा आहे की.
माझी एकच विनंती असेल की सर्वजण शिवप्रेमी आहेत ना, आपल्या विधिवत प्राणप्रतिष्ठा ही भव्य स्वरूपात झाली पाहिजे, हाच मागणी आहे. गनिमी कावा करून काय करणार तुम्ही? ओपन केलं पाहिजे पालिकेने, पण कसं विधिवत भव्य स्वरूपात ढोल पशाक झालं पाहिजे, सर्व लोक आली पाहिजे. नागरिकांना आव्हान करा. माझं त्या दिवशीही तेच म्हणणं होतं, नागरिकांना आव्हान करायला पाहिजे होतं. आम्ही ठाकरे साहेबांना मी तेच बोलतो, साहेब तुम्ही नागरिकांना आव्हान करायला पाहिजे होते, तुम्ही लोक लोकांना सांगायला पाहिजे होते. काले साहेबांना मी तेच सांगत होतो की नागरिकांना आव्हान करा.